बाबूजी, मला पाच रुपये द्या ना, खूप भूक लागली आहे हो. सोसायटीच्या गेटबाहेर आशिषला कॅबमधून उतरताना पाहून त्या सहा सात वर्षाच्या मुलाने हात पसरले. पळून जा इथून, गाडी थांबली नाही की आले भीक मागायला. आईला गाडीतून उतरायला मदत करणाऱ्या आशिषने पटकन कॅबचा दरवाजा उघडला आणि फाटक्या पोशाखातल्या बारीक मुलाकडेही न बघता त्याने त्याला फटकारले. मुलगा गाडीपासून थोडं दूर गेला. आशिष आणि त्याची आई अंजना शहरातील एका मोठ्या सोसायटीच्या मेन गेटवर उतरले आणि कॅब चालकाने आपली कॅब पुढे केली. कॅबचे भाडे भरल्यानंतर आशिष त्याच्या आईसह एका हातात ट्रॉली बॅग आणि दुसऱ्या हातात पाकिट घेऊन सोसायटीच्या मुख्य गेटमधून आत आला. आशिषकडून दटावल्यानंतर तो मुलगा आपल्या जागेवर उभा राहून त्या पडलेल्या वस्तूकडे पाहत राहिला, पण तो एक पाऊलही पुढे गेला नाही. लिफ्टने आपल्या फ्लॅटवर पोहोचलेला आशिष हात धुवून फ्रेश होत असताना अचानक त्याच्या फ्लॅटच्या दाराची बेल वाजली. आशिषची आई अंजनाजी पुढे आली आणि त्यांनी दरवाजा उघडला. तेव्हा सोसायटीच्या मुख्य गेटवर तैनात असलेला चौकीदार रामजतन दारात उभा होता. बाईसाहेब, हे कार्ड साहेबांचे आहे. रामजतनने अंजनाजीकडे व्हिसा कार्ड दिले. अंजनाजी हातात कार्ड घेऊन मागे पुढे पाहत होत्या. तेव्हा आशिषही तिथे आला. दारात उभ्या असलेल्या सोसायटीच्या चौकीदारावर नजर पडताच त्याने विचारले, अरे रामजतन, तू इथे काय करतोस? रामजतन काही बोलायच्या आधीच अंजनाजींनी व्हिसा कार्ड आशिषकडे दिले. बेटा, हे कार्ड तुझे आहे का? कार्ड पाहताच आशिषला धक्काच बसला. हे कार्ड तुम्हाला कुठे मिळाले? साहेब, ज्या सोसायटीच्या गेटच्या बाहेर तुम्ही कॅबमधून नुकतेच खाली उतरले होते तिथेच हे कार्ड पडले. गणपतचा मुलगा तिथे उभा होता, त्यानेच मला हे कार्ड तुम्हाला देण्यासाठी दिले आहे. कोणता गणपत? काही दिवसांपूर्वीच या सोसायटीत तो काम करायचा. तो या सोसायटीचा इलेक्ट्रिशियन होता. हे ऐकून आशिषला आश्चर्य वाटले. काही महिन्यांपूर्वीच सोसायटीच्या या फ्लॅटमध्ये काम करत असताना विजेचा धक्का लागून त्याचा मृत्यू झाला होता. हो हो, ऐकलं होतं मी. आशिषला अचानक काहीतरी आठवलं. पण रामजतन सांगू लागला की त्याला सहा सात वर्षाचा मुलगा आहे, जो अनेकदा आपल्या सोसायटीच्या बाहेर भटकतो. आशिषच्या डोळ्यासमोर अचानक त्या फाटलेल्या कपडे घातलेल्या मुलाचा चेहरा आला, ज्याला त्याने काही क्षणापूर्वीच त्याची असहाय्यता न समजता त्याला भिकारी समजून शिव्या दिल्या होत्या. आशिषच्या त्या व्हिसा कार्डमध्ये लाखो रुपये होते. ते कुणाच्या हाती लागले असते तर परत मिळण्याची आशाही नव्हती. पण आत्ताच त्या निष्पाप मुलाने निस्वार्थपणे त्याला रामजतनच्या हातून परत पाठवले होते. त्या लहान निरागस मुलाचे शहाणपण आणि आशिषने त्याच्यावर केलेली अमानुष वागणूक आठवून आशिषला पश्चाताप झाला. पोटाच्या मजबुरीमुळे अवघ्या पाच रुपयांसाठी अनोळखी व्यक्तीकडे हात पुढे करणाऱ्या त्या निरागस बालकाचा चेहरा आठवून आशिषचे मन व्याकुळ झाले. रामजतन, मला त्या मुलाला भेटायचे आहे. पण साहेब, तुमचे कार्ड माझ्या हातात देऊन तो त्याच्या घरी गेला. त्याच्या घरचा पत्ता सांगू शकाल का? का नाही साहेब, आपल्या सोसायटीच्या मागे असलेल्या झोपडपट्टीच भाड्याच्या खोलीत राहतो तो. आता माझी ड्युटी संपली आहे, मी तुम्हाला स्वतः त्याच्या घरी घेऊन जातो. असे म्हणत रामजतन पुढे चालला आणि आशिष त्याच्या मागे गेला. रामजतन एका पडक्या घराजवळ थांबला. साहेब, गणपतचे कुटुंब येथे राहते.
असे म्हणत रामजतनने त्या एका खोलीच्या घराचा दरवाजा ठोठावला. एका वृद्ध महिलेने आतून दरवाजा उघडला. काकू, या साहेबांना तुमच्या नातवाला भेटायचे आहे. बेटा, तो रडत रडत झोपी गेला. का काकू, तो का रडत होता? रामजतनने सहजच विचारलं. तेव्हा म्हातारीच्या डोळ्यात पाणी आलं. आज घरी पीठ नव्हते, त्यामुळे मला पोळ्या करता आला नाही. त्या मुलाला खूप भूक लागली होती. हे ऐकून आशिषचे मन दुःखाने भरून आले. काकू, त्याची आई कुठे आहे? तुम्ही माझी त्यांच्याशी ओळख करून द्या ना. बेटा, त्याला जन्म दिल्यानंतर त्याची आई वारली आणि आता त्याचे वडीलही राहिले नाहीत. मी असहाय्य आहे आणि आता त्याला पोटभर जेवणही मिळत नाही, असे म्हणत वृद्ध महिला जोरजोरात रडू लागली. आशिषने पुढे येऊन त्यांचे सांत्वन केले. खिशातून काही पैसे काढून वृद्ध महिलेच्या हातावर ठेवले. काकू, आता त्याची गरज भासणार नाही. त्याचा सर्व खर्च मी उचलेन. अनोळखी कुटुंबाप्रती आशिषचे औदार्य पाहून रामजतनना आश्चर्य वाटले. वास्तविक गणपतचा ज्या सोसायटीच्या फ्लॅटमध्ये इलेक्ट्रिक वायर जोडताना जीवघेणा अपघात झाला तो आशिषचाच फ्लॅट असल्याचे त्याला माहीत नव्हते. त्या अपघाताची भरपाई करणे आशिषच्या सामर्थ्यात नव्हते, पण त्याच्या क्षमतेनुसार कुटुंबाला मदत करता येईल आणि गणपतच्या आत्म्याला शांती मिळावी यासाठी त्याने प्रार्थना केली. तर ही स्टोरी तुम्हाला कशी वाटली हे कमेंट बॉक्समध्ये लिहून नक्की कळवा आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवा. तसेच व्हिडिओला लाईक करा आणि अशाच मोटिवेशनल व्हिडिओसाठी आमच्या youtube चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.